आजही 2-3 लोक अलीकडच्या बाजूला उभे होते, त्यांनी काळा रुमाल, झेंडे पण नाही, ते का खिशातून रुमाल काढून त्यांनी असं हलवलं. परत मी तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन परत आले तोपर्यंत काही जण म्हणजे खूप जोरजोरात ओरडाआरडा करत होते. कारण काहीच नाही आहे, कारण काही घटनाच घडली तर ओरडाआरडा व्हायला पाहिजे, तर कारण काहीच घडलं नाही. तर मला असं वाटतं की हे जे 4 लोक उभे होते ते जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनातले असतील, पण जे बाकीचा गोंधळ झाला तो मला नाही वाटत की जरांगे पाटलांच्या आंदोलनातले असतील, ते मला थोडंसं राजकीय वाटतं.
2024 लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार पंकजा मुंडे. पंकजा मुंडे या केज तालुक्यामध्ये त्यांच्या दौऱ्यावर असताना मराठा आंदोलकांकडून पंकजा मुंडे यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. विविध घोषणाबाजी सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आली आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना पत्रकारांनी काही प्रश्न देखील विचारले. त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी जे काही 4-5 कार्यकर्ते होते त्यांनी त्यांच्या खिशातून काळे रुमाल काढले आणि दाखवण्याचा प्रयत्न केला, पण मात्र हा विरोध फला मला फक्त एकटीलाच नसून सर्वच राजकीय नेत्यांना होताना सुद्धा दिसतोय आणि त्यांच्या त्या मागण्या रास्त आहेत असं सुद्धा पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्यांनी काळे झेंडे दाखवले किंवा दाखवण्याचा प्रयत्न केला ते जरांगे पाटलांचे कार्यकर्ते असू शकतात असं पंकजा मुंडे यांनी सांगितलंय. पण मात्र त्या ठिकाणी जे घोषणाबाजी देत होते पंकजा मुंडे यांच्या विरोधात ते मात्र कोणतेतरी राजकीय कार्यकर्ते होते असा सुद्धा संशय पंकजा मुंडे यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आपल्याला दिसतोय. जर आपण पाहिलं तर आता लोकसभा निवडणुका या जवळ आल्यात, राज्यामध्ये देशामध्ये आचारसंहिता सुद्धा लागलेली आहे आणि या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे या सुद्धा आहेत. आता पंकजा मुंडे यांच्या विरोधात समोरून कोणता उमेदवार उभा राहतो आणि 2024च्या निवडणुकामध्ये त्याचा काय परिणाम किंवा कशा पद्धतीने परिणाम दिसून येतो हे आपल्याला निकाल लागल्यानंतर समजेलच. पण मात्र आता राज्यामध्ये निवडणुकाची तयारी जोरदार सुरू केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं किंवा समाजानं सुद्धा उमेदवार उभे करण्याचा किंवा उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आपण पाहिलेला आहे. पण मात्र त्याविषयी जरांगे पाटील हे 30 तारखेला सविस्तर सांगणार आहेत की उमेदवार कशा पद्धतीने निवडला जाईल, कशा पद्धतीने उभा राहील आणि तो घेतलेला निर्णय म्हणजे समाजाचा निर्णय असेल, मला कुठेही राजकारण करायचं नाही असं जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र या सगळ्या गोष्टींचा परिणाम निवडणुका होईल का? कारण की जरांगे पाटील यांच्या भाषणामधून एक गोष्ट सातत्यानं जाणवत होती की आपला जो लढा आहे तो राज्य सरकारसोबत आहे, केंद्र सरकारसोबत नाही. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकामध्ये जरांगे पाटील यांची ताकद कशा पद्धतीने दिसून येते, म्हणजे ज्या पद्धतीने सांगितलं गेलं की 17 ते 18 खासदार हे मराठा समाजाकडून निवडून येऊ शकतात. ज्या ज्या ठिकाणी बहुसंख्य मराठा समाज आहे त्या त्या ठिकाणावर एवढे खासदार राज्यामध्ये निवडून येऊ शकतात, अशी सुद्धा शक्यता जरांगे पाटील यांनीच बोलून दाखवलेली आहे. मग राज्यामधले आता हे 17-18 मतदारसंघ कोणते आहेत, काय आहेत, कशा पद्धतीचे आहेत हे सुद्धा आपण सविस्तर पाहणार आहोत. पण मात्र एकीकडे आता निवडणुकाची तयारी जोरदार सुरू असतानाच ताफा अडवणं, घोषणाबाजी करणं आणि अशा पद्धतीनं काळे झेंडे दाखवणं असा प्रकार सुद्धा बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यामध्ये पंकजा मुंडे यांच्यासोबत घडलेला आहे. पण मात्र पंकजा मुंडे यांनी सुद्धा त्याला सविस्तर उत्तर दिलेलं आपण या ठिकाणी पाहिलंय. आता हा सगळा जो काही प्रकार आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.